नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 18 जुलै 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. उद्या 17 तारखेला मोहर्रम असल्यामुळे मार्केटला सुट्टी असणार आहे, तर त्यामुळे आपल्याला आता गुरुवारी डायरेक्ट मार्केट ओपन होणार आहे. आज आपण बघू शकतो की निफ्टीसाठी आपण काल जे विश्लेषण केलं होतं 24,625 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती, 24,575 ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती. गॅपअप ओपन झालं निफ्टीमध्ये. निफ्टीमध्ये गॅपअप ओपन झाल्यानंतर आपल्याला पहिला जवळजवळ तासभर ही जी वरची इम्पॉर्टंट लेवल आहे ती ब्रेक करण्यात गेला, ब्रेक झाली पण लेवल, मात्र ज्या कॅन्डलनं प्रॉपर पद्धतीनं ब्रेक केलं त्या कॅन्डलचा हाय नंतर ब्रेक होऊ शकला नाही. आणि नंतर जर तुम्ही बघितलं तर थोडंसं सेलिंग पण आलं, परत एकदा तेजी झाली आणि पुन्हा सेलिंग आलं. म्हणजे ओव्हरऑल जर तुम्ही बघायला गेला तर तुमच्या लक्षात येईल की मार्केटमध्ये आपल्याला निफ्टीमध्ये एम पॅटर्न बनलेला बघायला मिळाला आणि ह्या एम पॅटर्नचं ब्रेकआउट झाल्यावर आपल्याला चांगलं सेलिंग देखील खालच्या बाजूनं बघायला मिळालं. आज आपल्याला निफ्टीमध्ये तसं बघायला गेलं तर कालच्या क्लोजिंगच्या तुलनेत आज निफ्टी पॉझिटिव्हमध्ये क्लोज झालेली आहे. मात्र जर ओव्हरऑल बघायला गेलात तर फार मोठी काही मुवमेंट आज निफ्टीमध्ये झालेली नाही आणि निफ्टीमध्ये सुरुवातीच्या काळात थोडीशी तेजी आणि नंतरच्या काळात थोडीशी मंदी अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी Trading झालेलं आपल्याला दिसतंय. आता आपण बघणार आहोत की येणाऱ्या काळात कशा प्रकारे निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी मी काय करतोय, सगळ्यात पहिल्यांदा ह्या सर्व लेव्हल जे आहेत ते आपण काढून टाकूया. त्यानंतर निफ्टीचा चार्ट जो आहे हा मी डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केल्यानंतर तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट आता लक्षात यायला लागेल की मागचे 2 दिवस म्हणजे आज आणि काल हे जर बघायला गेलो आपण तर ह्या दोन्ही कॅन्डल आपल्याला डोजी प्रकारच्या, लाल रंगाच्या जरी असल्या तरी डोजी प्रकारच्या कॅन्डल तयार झालेल्या इथे बघायला मिळत आहेत. आणि या दोन्ही कॅन्डलचं वैशिष्ट्य असं आहे की या दोन्ही कॅन्डल हायर हाय आणि हायर लो, म्हणजे आधीच्या कॅन्डलच्या तुलनेत हाय मोठा बनला, लो पण मोठा बनला. आजची कॅन्डल बघितली तरी सुद्धा हायर हाय बनला, हायर लो बनला. अशा प्रकारे आपल्याला वर जात असताना ह्या डोजी कॅन्डल बघायला मिळत आहेत. आणि याचं महत्त्वाचं कारण काय आहे की याचं महत्त्वाचं कारण असं आहे की निफ्टीला बँक निफ्टीची साथ मिळत नाहीये. बँक निफ्टीमध्ये काही बँका आहेत, HDFC बँकनं सुरुवातीला, नंतर कोटक महिंद्रा बँक, अशा ज्या बँका आहेत या बँकांमुळे बँक निफ्टीमध्ये थोडंसं आपल्याला सेलिंग बघायला मिळतंय. मात्र निफ्टी वर जायचा प्रयत्न करताना दिसते. तर आता ह्यापैकी जोपर्यंत दोन्ही इंडेक्स म्हणजे आता निफ्टीमध्ये तरी मंदी येणार नाही किंवा जोपर्यंत बँक निफ्टीमध्ये तरी तेजी येणार नाही, या दोन्ही इंडेक्समध्ये एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळणार नाही. दोन्ही इंडेक्स जेव्हा एकाच दिशेनं अलाइन होतील त्यावेळेला आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं निफ्टीमध्ये डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय. आता आपण काय करूया, गुरुवारसाठीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी इथे गुरुवारसाठीचे इम्पॉर्टंट लेवल निफ्टीमध्ये ऑलरेडी काढून ठेवलेले आहेत. वरच्या बाजूला बघितलं तर 24,650 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. खालच्या बाजूला बघितलं तर 24,575 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता काय व्हायला पाहिजे, खरं बघायला गेलं तर ह्या दोनपैकी ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल गुरुवारी, कारण गुरुवारी निफ्टीची वीकली ऑप्शन एक्सपायरी असणार आहे, ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट होणं अपेक्षित आहे. सध्या निफ्टी तेजीमध्ये असल्यामुळे आपण असं म्हणूया की गॅप अप ओपन झालं आणि पुन्हा एकदा 24,650 ही लेवल जर ब्रेक झाली तर मग थोडंसं काय होऊ शकतं, एक्सपायरीची एक मुवमेंट, ट्रेंडिंग मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. आणि 24,650च्या वर 24,700, 24,750 आणि 24,800 अशा तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. गॅप अप ओपन झालं, गॅप अप ओपन कुठे होतंय, 24,650च्या खाली होतंय का वर होतंय, कुठेही जरी ह्या आसपास झालं तरी सुद्धा ओपनिंग नंतर थोडंसं एकदा खाली येऊ शकतं आणि त्यानंतर ह्या एरियामध्ये आपल्याला सपोर्ट घेतला जाऊ शकतो आणि इथून पुन्हा एकदा बाउन्स येऊ शकतो. हा बाउन्स जर सस्टेन झाला आणि पुन्हा 24,650च्या वर टिकत असेल तर मग वर जाताना आपल्याला ह्या पुढच्या ज्या लेवल आहेत की 24,700, 24,750 आणि 24,800 ह्या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. तर ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मात्र गॅप अप किंवा फ्लॅट ओपन झालं आणि खाली जात असेल, 24,575 ही लेवल खालच्या बाजूनं ब्रेक झाली तर मात्र थोडंसं आपल्याला सावध व्हावं लागणार आहे, कारण बँक निफ्टी साथ देत नाहीये, त्यामुळे निफ्टीमध्ये सुद्धा मग थोडंसं सेलिंग बघायला मिळू शकतं. मग अशा वेळेला काय होईल, 24,575च्या खाली आल्यानंतर 24,525, 24,475 आणि 24,425 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. आता हे झालं निफ्टीचं प्राइस ॲक्शननुसार विश्लेषण. आता आपल्याला काय करायचं आहे, निफ्टीचं डेटा अनालिसिसनुसार विश्लेषण करायचं आहे. त्यासाठी मी थोडंसं चार्ट तुम्हाला झूम आउट करतोय, म्हणजे आपल्याला काय करता येईल, OI profile लावून डेटा अनालिसिस करता येईल. आता जेव्हा आपण डेटा अनालिसिस करतोय त्यावेळेला तुम्हाला इथे लक्षात येईल की मी थोडंसं आणखीन तुम्हाला लेवल्स हे करतो म्हणजे व्यवस्थित दिसेल. तर इथे सगळ्यात मोठा रेझिस्टन्स जो आहे तो 25,000ला आहे, खूप लांब आहे. 24,600ला आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे, त्यामुळे 25,000 ही लेवल खूप लांब आहे. त्यामुळे आता ह्या चा विचार करायला गेलं एक्सपायरीचा तर ही लेवल, ह्या लेवलला फारसं काही महत्त्व नाही. त्यामुळे तिथे स्ट्रॉंग जरी रेझिस्टन्स असला तरी आपल्या दृष्टीने आता ही लेवल फारशी महत्त्वाची राहिलेली नाही. 25,000ला स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे, खाली आलं तर 24,000ला स्ट्रॉंग सपोर्ट आहे. आता ह्या दोन्ही लेवल खूप लांब आहेत आणि त्यामुळे आपल्याला ह्या दोन्ही लेवलचं फारसं महत्त्व नाही आहे. मग अशा वेळेला आपल्याला काय करायला लागतं, त्यानंतर कुठे सर्वाधिक रेझिस्टन्स दिसतोय किंवा सर्वाधिक सपोर्ट दिसतोय ते शोधून काढायला लागेल. रेझिस्टन्स कुठे दिसतोय, 24,700ला दिसतोय सर्वाधिक. म्हणजे ही 25,000ची जर रेझिस्टन्स सोडला तर आपल्याला त्याच्या खालोखाल रेझिस्टन्स दिसतोय 24,700ला, कारण हा जो लाल स्तंभ आहे हा सगळ्यात मोठा आहे यानंतरचा. आणि जर सपोर्ट बघितला तर 24,500ला आहे. म्हणजे आता तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की 24,700 ही वरच्या बाजूची लेवल आणि 24,500 ही खालच्या बाजूची लेवल, जोपर्यंत ह्या दोन लेवलपैकी एक लेवलनं आपण ब्रेकआउट देत नाही तोपर्यंत एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळणार नाही. समजा 24,700ची लेवल ब्रेक झाली तर काय होईल, ह्या एरियामध्ये बनलेले हे जे सगळे शॉर्ट पोझिशन आहेत ह्या सगळ्या शॉर्ट कव्हर होतील आणि आपल्याला एक तेजी बघायला मिळू शकते. मात्र जर खाली जात असेल आणि 24,500ची लेवल जर खालच्या बाजूने ब्रेक होत असेल मग काय होईल, ज्या ज्या ह्या लॉंग पोझिशन बनलेल्या आहेत यांच्यामध्ये लॉंग अनवाइंडिंग बघायला मिळेल आणि एक मोठी मुवमेंट होऊ शकते. म्हणजे आपल्याला आता काय कळलं, 24,500 आणि 24,700 ह्या लेवल जोपर्यंत ब्रेक होत नाहीत, आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल आज बरोबर मधोमध 24,600च्या आसपास आपल्याला क्लोजिंग आलंय, म्हणजे बरोबर मधोमध आलंय. याचं कारण इथे खूप लोकांनी जे ऑप्शन सेलर असतात त्यांनी कॉल विकून ठेवलेत आणि इथे खूप लोकांनी पुट विकून ठेवलेत आणि त्याच्यामुळे ह्या सपोर्ट रेझिस्टन्स लेवल तयार झालेल्या आहेत. सकाळच्या सत्रात गुरुवारी काय होऊ शकतं, ह्या दोन रेंजमध्ये आपल्याला अडकवलं जाऊ शकतं. जोपर्यंत ह्या दोन रेंजच्या ब्रेकआउट येणार नाही खूप मोठ्या मुवमेंटची आपल्याला अपेक्षा ठेवता येणार नाही. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. Intraday छोटे छोटे ट्रेड घ्यायचे असतील तर आपल्याला काय करू शकतो, सकाळच्या सत्रामध्ये जर आपल्याला असं लक्षात आलं की आज मार्केट ट्रेंडिंग होत नाहीये, साईडवेज होतंय, तर 24,700च्या जवळपास बघितलं तर आपण पुट बाय करू शकतो. म्हणजे खालच्या दृष्टीनं खालच्या दिशेनं जाण्यासाठी आपल्याला पुट बाय करू शकतो छोट्या टार्गेटसाठी. जर आपल्याला खाली येताना दिसला तर 24,500च्या ठिकाणी आल्यानंतर आपण एक कॉल बाय करू शकतो, म्हणजे कॉन्ट्रा Trading करावं लागेल. मार्केट जेव्हा खाली येत असेल 24,500च्या जवळ आल्यावर थोडी तेजी होऊ शकते, किंवा जेव्हा वर जात असेल निफ्टी तेव्हा 24,700च्या जवळ आल्यावर थोडीशी मंदी होऊ शकते. तर ह्या पद्धतीनं आपल्याला थोडंसं लक्ष घालायला लागेल. 24,600ला बघितलं तर 24,600ला आपल्याला सपोर्ट जास्त आहे, म्हणजे रेझिस्टन्सच्या तुलनेमध्ये सपोर्ट जास्त आहे. तर त्याच्यामुळे 24,600 आपल्याला काय म्हणून ऍक्ट होतंय, सपोर्ट म्हणून ऍक्ट होतंय की रेझिस्टन्स, ते आपल्याला गुरुवारीच लक्षात येऊ शकेल. तर हे झालं ओपन पोझिशननुसार आपल्याला OI प्रोफाईलनुसार सध्या काय चित्र आहे. चेंज इन ओपन पोझिशन आजच्या दिवसात काय घडलं, तर आजच्या दिवसात महत्त्वाची गोष्ट घडली म्हणजे 24,500चा खूप मोठं शॉर्ट कव्हरिंग झालं. त्यामुळे सकाळच्या सत्रात ही जी तेजी बघायला मिळाली ती 24,500चं शॉर्ट कव्हरिंग झाल्यामुळे बघायला मिळाली. तसंच खालच्या बाजूला सुद्धा थोडं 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 शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तर असंच शॉर्ट कव्हरिंग होऊ शकतं 24,700च्या वर टिकत असेल तर, आणि त्यावेळेला आपल्याला आणखीन मग तेजी बघायला मिळू शकते. तर हे झालं ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार, ओपन इंटरेस्टचा जो प्रोफाईल आहे त्याच्यानुसार आपल्याला निफ्टीचं विश्लेषण, आणि हे विश्लेषण आपण अतिशय विस्तारानं केलेलं आहे. तर आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याच्यामध्ये विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी निफ्टी नंतर आपण ओपन करूया बँक निफ्टीचा चार्ट. बँक निफ्टीचं सुद्धा थोडंसं आपण आज डिटेलमध्ये विश्लेषण करणार आहोत, याची कारणं तुम्हाला सांगतो. बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय व्हायला लागलंय, थोडं थोडं आपण वर जायचा प्रयत्न करतोय आणि मग एक मोठं सेलिंग येतंय, असं चित्र आपल्याला बँक निफ्टीमध्ये दिसायला लागलेलं आहे. आज काय झालं, आज तुम्ही जर बघायला गेला तर तुमच्या लक्षात येईल सकाळच्या सत्रामध्ये तेजी करण्याचा प्रयत्न झाला. या आसपास म्हणजे 52,600च्या आसपास एक रेझिस्टन्स आहे, त्या रेझिस्टन्समुळे इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल अगदी 52,600ला रेझिस्टन्स आदल्या दिवशी सुद्धा फेस झाला होता, आज सुद्धा रेझिस्टन्स फेस झाला आणि मग सेलिंग आलं. खालच्या बाजूला बघितलं तर आपल्याला खूप मोठं सेलिंग आलं नाही. आपण इथे बघू शकतो की 52,400च्या आसपास आपल्याला इथे सपोर्ट घेतला गेला आणि तो शेवटपर्यंत घेतला गेला, तर त्यामुळे थोडं थोडं खाली जाण्याचा प्रयत्न झाला, मात्र तिथे सपोर्ट घेतला गेलाय. इथे सुद्धा लक्षात येईल 52,400 आजच्या दिवस बघायला गेलं तर हा सपोर्ट म्हणून काम करतोय, 52,600 आजचा दिवस बघायला गेलं तर रेझिस्टन्स म्हणून काम करतोय. ह्या 200 लेवल म्हणजे 200 पॉईंटची जी रेंज आहे त्याच्या ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. वरच्या किंवा खालच्या दिशेनं आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. तर त्याबरोबर आपल्याला हे पण लेवल पण समजून घेऊया. उद्या जर समजा म्हणजे उद्या म्हणजे गुरुवारी जर समजा गॅपअप ओपन झालं आणि 52,500ची लेवल पुन्हा एकदा ब्रेक केली तर मग वर जात असताना 52,600 पर्यंत तरी नक्की जाऊ शकतं. 52,600ला ह्याच्या आधी दोनदा रेझिस्टन्स फेस करायला लागलेला आहे, त्यामुळे इथे सुद्धा थोडासा रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो. मात्र तिसऱ्या वेळा धडकल्यानंतर हा रेझिस्टन्स आपल्याला ब्रेक होण्याची शक्यता वाढते आणि त्याच्यानंतर 52,700, 52,800 अशा वरच्या बाजूला लेवल्स बघायला मिळू शकतात. मात्र काही कारणाने आपल्याला फ्लॅट ओपन झालं किंवा ओपनिंग नंतर गॅप डाऊन ओपनिंग झालं आणि त्याच्यानंतर सेलिंग आलं, 52,325च्या खाली टिकत असेल बँक निफ्टी तर खाली जात असताना 52,225, 52,125 आणि 52,025 अशा तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. तुम्हाला हे झालं प्राइस ॲक्शननुसार आपल्याला विश्लेषण. आता बँक निफ्टीचं मी म्हटल्याप्रमाणे थोडंसं विस्तृत विश्लेषण सुद्धा करायचं आहे, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला ट्रेंड लाईनचं सुद्धा सांगणार आहे की ट्रेंड लाईन आपल्याला कशा प्रकारे योग्य एंट्री मिळू शकते. एक ट्रेंड लाईन आपल्याला अशा पद्धतीनं दिसते, जी आपल्याला काय दाखवते की वरच्या बाजूनं जर आपण बघितलं तर कशा पद्धतीनं ही ट्रेंड लाईन फॉलो होतीये. इथे सुद्धा आपल्याला हे झालं, इथे सुद्धा झालं, इथे सुद्धा आपल्याला त्या ट्रेंड लाईनचा रेझिस्टन्स घेतला गेलाय. म्हणजे एक प्रकारची ही एक ट्रेंड लाईन आपण काढू शकतो. दुसरी जर ट्रेंड लाईन काढायची झाली तर आपल्याला काय करायला लागेल, ती साधारणपणे कालचा आणि आजचा विचार करून काढावी लागेल. ती जरी काढली तरी कालचा आणि आजचा विचार केला तर आपल्याला काय लक्षात येतंय, बरोबर इथे आपल्याला रेझिस्टन्स फेस झाला, इथे रेझिस्टन्स फेस झाला, इथे रेझिस्टन्स फेस झाला, परत इथे रेझिस्टन्स, म्हणजे चार वेळा ह्या लेवलला सुद्धा रेझिस्टन्स फेस झालेला आहे. तर आपल्याला आता जर वर जायचं असेल तर हा जो झोन आहे हा आपल्याला ट्रेंड लाईनचा हा रेझिस्टन्स झोन म्हणून काम करणार आहे. इथे ओपन होऊन वर जायला लागलं तर आपल्याला ह्या झोनमध्ये रेझिस्टन्स फेस होऊ शकतो. तसंच आपल्याला खालच्या बाजूने सुद्धा एक ट्रेंड लाईन काढता येऊ शकते. म्हणजे जर तुम्ही अगदी इथपासून काढायचा प्रयत्न केलात आणि इथपर्यंत घेतलीत तर तुमच्या लक्षात येईल की पूर्वी सुद्धा इथे सपोर्ट घेतलाय, इथे सपोर्ट घेतलाय, इथे सपोर्ट घेतलाय, इथे सपोर्ट घेतलाय, ह्या ठिकाणी सपोर्ट घेतलाय, अगदी आज सुद्धा इथे सपोर्ट घेतलाय. अनेक वेळेला ह्या ट्रेंड लाईननी ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेतलेला आहे. आता आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, जर समजा इथे फ्लॅट ओपन झालं, वर जायला लागलं तर आपल्याला थोडंसं ह्या एरियामध्ये सावध राहायचं आहे. तर इथून ब्रेकआउट मिळालं याचा अर्थ वर टिकेल असं नाही, ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे, तर ती ब्रेक होण्याची वाट बघायची आहे. ओके, जर समजा मात्र इथून खाली जायला लागलं तर आपल्याला थोडंसं सावध व्हायला लागणार आहे, कारण इथून खाली जायला लागलं की ह्यापूर्वी कधीही ती लेवल तोडली नव्हती, आता खाली जाते ह्याचा अर्थ आता ती तोडू शकते, कारण अनेक वेळेला ती टेस्ट झालेली आहे. त्यामुळे खाली जात असताना आपल्याला सावध राहायला लागणार आहे, खूप वेगानं मग आपल्याला खाली जायला मिळू शकतं. इथे बघायला गेलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणावर बघितलं तर एक ट्रायंगल पॅटर्न तयार होताना दिसतोय आणि या ट्रायंगल पॅटर्नचा ब्रेकआउट येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये अगदी गुरुवारीच आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतो. तर त्यामुळे त्या दृष्टीनं सुद्धा आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत या दोन इंडेक्समध्ये आपल्याला फक्त चार्ट बघायचा आहे. तर त्याच्यासाठी मी सगळ्यात पहिला इंडेक्स ओपन करतो, तो आहे फिन निफ्टीचा इंडेक्स. फिन निफ्टीच्या इंडेक्समध्ये इथे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल तुम्हाला काढलेल्या दिसत आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया, निफ्टी मिड कॅप सिलेक्ट इंडेक्सचा चार्ट ओपन करतोय. हा चार्ट सुद्धा तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतोय. थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करून घेऊया, म्हणजे आपल्याला काय होईल, तो चार्ट व्यवस्थित दिसेल. तर त्याच्यासाठी झूम लेवल थोड्याशा ऍडजस्ट करून घेतल्यात मी. आता ह्या चार्ट पाहिजे असेल तरी सुद्धा तुम्ही काय करू शकता, याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि निफ्टी आणि बँक निफ्टी प्रमाणे ह्याचं सुद्धा, ह्या दोन्ही इंडेक्सचं सुद्धा विश्लेषण करू शकता. हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडं पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा डायरेक्टली चार्टवर घेऊन जातोय. इथे आपल्याला काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ती 15 मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर आणायचं आहे. त्यानंतर झूम लेवल थोड्या कमी करायच्या आहेत आणि मी तुमच्यासाठी जे स्टॉक काढलेत, शोधून काढलेत ते तुम्हाला मी एक एक करून दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे याचं नाव आहे पिरामल एंटरप्राइज. पिरामल एंटरप्राइज हा स्टॉक मी का निवडलाय त्याचं कारण तुम्हाला सांगतो. मागचे अनेक महिने जर तुम्ही बघितलं तर मी थोडंसं झूम आउट केलंय म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे बघायला गेलात तर रेझिस्टन्स फेस झालाय, इथे रेझिस्टन्स फेस झालाय, इथे रेझिस्टन्स फेस झालाय, इथे रेझिस्टन्स, आज सुद्धा इथे येऊन थांबलंय. 978 रुपयाची ही जी लेवल आहे अनेक वेळेला आपल्याला पिरामल एंटरप्राइजेसमध्ये तिथे रेझिस्टन्स फेस करायला लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आता काय होऊ शकतं, तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी दिसते की ह्या सगळ्या कालावधीमध्ये जर तुम्ही बघितलं तर ह्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही जर लक्ष दिलं तर तुम्हाला लक्षात येईल की आजचं जे क्लोजिंग आहे हे ह्या लेवल जवळ आहे. ह्याच्या आधी कधीही एवढं क्लोजिंग आपल्याला मागच्या अनेक महिन्यात बघायला मिळालं नव्हतं. तर त्यामुळे आता ब्रेकआउट येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. 978 ही जी लेवल आहे ह्याच्यावर टिकत असेल तर आपल्याला वर जात असताना 1013 रुपये, 1037 रुपये अशा वरच्या टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र ज्या पद्धतीनं इथे सगळीकडे रेझिस्टन्स फेस झालाय त्या पद्धतीनं इथे सुद्धा रेझिस्टन्स फेस होणार असेल तर काय होऊ शकतं, गुरुवारी आपल्याला सेलिंग बघायला मिळू शकतं. तेजी होणार असेल तरी सुद्धा एक मोठी मुवमेंट आपल्याला अपेक्षित आहे, कारण ब्रेकआउट येणार आहे. जर ब्रेकआउट फेल्युअर होणार असेल तरी एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर पिरामल एंटरप्राइजेस या स्टॉकवर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, कोणत्या दिशेनं मुवमेंट होईल ह्या आपल्याला अभ्यासासाठी नक्कीच उपयोगी पडू शकेल. त्यानंतर पुढचा स्टॉक बघणार आहोत आपण. या स्टॉकचं नाव आहे कोल इंडिया लिमिटेड, सरकारी कंपनी आहे आणि ह्या कंपनीच्या स्टॉकमध्ये सध्या काय चित्र दिसतंय ते मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की ब्रेकआउट आपल्याला मिळालेला होता, खाली आलं लेवल टेस्ट करायला, पुन्हा ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न झाला, फेल गेला, परत इथे गेलं आणि मग इथे काय झालं, आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बनलेला दिसतोय. खाली आलंय, भरपूर खाली गेलं, वर आलं, परत आलं, डब्ल्यू पॅटर्न बनला. ओके, डब्ल्यू पॅटर्न नीट काढता आला नाहीये, मी पुन्हा काढतोय. हा हाय बनलाय, हा लो बनलाय. इथे डब्ल्यू पॅटर्न कसा होईल, इथपर्यंत खाली आला होता, इथपर्यंत वर गेलं, ह्या आसपास हाय बनला, पुन्हा खाली आलं आणि पुन्हा वर जातंय. तर डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट जो मागचे काही दिवस आपण वाट बघत होतो तो ब्रेकआउट फायनली आलेला आहे. तर त्यामुळे आता काय होऊ शकतं, इथून जर आणखीन तेजी होणार असेल तर हा जो हाय बनलेला होता तर तो आपल्याला 530 रुपयाच्या आसपास तिथपर्यंत आपण जाऊ शकतो आणि ती लेवल जर ब्रेक झाली तर मग येणाऱ्या काळात हा स्टॉक 550 रुपयापर्यंत सुद्धा जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे कोल इंडिया. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक जो आहे ह्या स्टॉकचं नाव आहे सिटी युनियन बँक, CUB. ह्या स्टॉकमध्ये जर तुम्ही अगदी काळजीपूर्वक बघितलं, मी थोडं झूम करतोय म्हणजे तुमच्या लक्षात येईल, इथे आपल्याला आधीच सेलिंग बघायला मिळतंय. तुम्हाला थोडंसं चार्ट खाली घेऊन दाखवायचा प्रयत्न करतोय. ओके, इथे जर बघितलं तर एक हाय बनला होता, ह्या आसपास हाय बनला होता 175-76 रुपयाच्या आसपास. त्यानंतर कंटिन्युअस सेलिंग होतंय. इथे पहिल्यांदाच काल आपल्याला काय दिसलं होतं, जरा एक तेजीची शक्यता दिसली होती, मात्र आज काय झालं, बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न इथे बनलेला आहे. बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न बनला आहे, त्यामुळे काय होणार आहे आपल्याला, जर हा लो येणाऱ्या काळात ब्रेक झाला, गुरुवारी ब्रेक झाला, तर ह्याच्या आसपास इथे जर बघितलं तर ह्या आसपास आपल्याला पूर्वी सुद्धा अनेक वेळेला सपोर्ट घेतलेला दिसतोय. त्यामुळे ही लेवल जर ब्रेक झाली तर एक मोठं सेलिंग आपल्याला सिटी युनियन बँक ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. शेवटचा स्टॉक आपण बघणार आहोत तो आहे झी एंटरटेनमेंट एंटरप्राइजेस, अर्थात झील हा स्टॉक आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की आदल्या दिवशीची जी ग्रीन कॅन्डल होती त्याला आज आपण बेअरिश एनगल्फिंग पॅटर्ननं पूर्णपणे कव्हर केलेलं आहे. आजचा लो जर गुरुवारी तुटला तर ह्या स्टॉकमध्ये सुद्धा एक मोठं सेलिंग येऊ शकतं आणि हा स्टॉक साधारणपणे 148 रुपयाच्या आसपास ते 145 रुपयाच्या आसपास खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं देखील विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा, कसा वाटतोय ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.